रानसई येथे उरण वनविभाग व फेंड्रेस ऑफ नेचर फंड तर्फे पाणपक्षी गणना. रानसई धरण परिसरात पाणपक्षी गणनेसाठी माननीय सहाय्यक वनरक्षक अलिबाग व उरण वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली उरण वन विभागाचे कर्मचारी ज्ञानेश्वर डिविलकर, वनपाळ संतोष इंगोळे वनरक्षक आणि राजेंद्र पवार वनरक्षक यांच्यासह फेंड्रेस ऑफ नेचर फंड सर्पमित्र निसर्ग संवर्धन संस्था चिरनेर उरण रायगड महाराष्ट्र नोंदणी क्रमांक AF 5358 Raigad संस्थेचे सदस्य निकेतन ठाकूर व संदीप गरत तसेच पनवेल पोयंजे येथील यश शेट्टी या पक्षी निरीक्षकांनी पाणपक्षी गणना केली. सकाळी 7:15 ते 8:54 पर्यंत पक्षी गणना केली आहे. 19 जानेवारी 2025च्या गणनेत यामध्ये एकूण 18 पक्षी पाणपक्ष्यांसह 33 प्रकारच्या प्रजातींचे पक्षी समूहात सापडले. त्यांची नोंद ई-बर्ड ॲपद्वारे करण्यात आली. उरण तालुक्यास पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांपैकी रानसई सर्वात मोठे धरण आहे. धरणाच्या परिसरात मुबलक पाणी व उत्तम अधिवास उपलब्ध असल्याने जलाशयात अनेक पक्षी आढळतात. गणना करताना जागेवरील वाढता मानवी हस्तक्षेप, खराब व जुनी मासेमारीसाठी वापरण्यात आलेले जाळे नष्ट करणे ही आव्हाने व अडथळे आढळून आली आहेत. पाणथळ जागाचे संरक्षण उपाययोजना करण्यासाठी संबंधित स्थानिक प्रशासनासोबत चर्चा करून संरक्षणाचे धोरण आखणे, पक्ष्यांना बसण्यासाठी उंचवटे करणे, छुपी शिकार रोखणे, मासिक व वार्षिक गणना उपक्रम नियमित राबवणे असे उपाययोजना या दरम्यान सुचविण्यात आल्या. गणनेनंतरची कार्यवाही म्हणून नोंदी ई-बर्ड व स्थानिक वन विभागासोबत चेकलिस्ट पुढे वरिष्ठांकडे पाठवण्यात आले व अहवाल तयार करून तो वन विभागास सुपूर्द करण्यात आला. अहवालाचा उद्देश पाणथळ जागांमध्ये पाणपक्ष्यांच्या जैवविविधतेची माहिती संकलित करणे, पर्यावरणातील बदल समजण्यासाठी महत्त्वाचा आहे. यामुळे संवेदनशील प्रजातीचे रक्षण, संशोधनाला आधार आणि पर्यावरण संरक्षणाबाबत जनजागृती होते. त्यामुळे सदर पाणपक्षी गणना महत्त्वाची मानली जाते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.